चला, नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. ॲज wtitting सिरीजमध्ये सेकंड लेक्चरमध्ये आपण इथं जॉग्राफीचे आणखी काही क्वेश्चन्स बघणार आहोत, ज्याची उत्तरं तुम्हाला तयार करायची आहेत आपल्या बुक्समधून, जसं की इंडिया the physical aspects आहे, त्याच्यानंतर जॉग्राफी थ्रू मॅप्स इंडिया, जिथे जिथे तुम्हाला मॅप्स करायची गरज आहे, जॉग्राफी थ्रू मॅप्स वर्ल्ड आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं कृषीविषयक घटक असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, त्याच्यानंतर इथं जॉग्राफिकल थॉट आहे, त्याच्यानंतर मानवी भूगोल आहे, मानवी भूगोलावरचे क्वेश्चन असतील, ठीक आहे, किंवा प्राकृतिक भूगोल, दाते सरांचं पुस्तक आहे जिथं तुमचा ओशनोग्राफी, जिओमॉर्फॉलॉजी, क्लायमेटॉलॉजी सगळा पार्ट कव्हर होतो, ठीक आहे, ओके. तर क्वेश्चन चे अँसर्स लिहिताना तुम्हाला पुस्तकाचं कंटेंट यूज करायचं आहे. तर आपण कंटिन्यू करूया पुढचा क्वेश्चन. तर पठारांबद्दलचा एक क्वेश्चन आपण घेतला होता पाठीमागच्या सेशनमध्ये की पठारांना खनिजांचा खजिना म्हटलं जातं, जिथं तुम्हाला जगातल्या पठारांबद्दल चर्चा करा असा क्वेश्चन होता, ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन आहे छोटा नागपूरच्या पठाराबद्दल, की छोटा नागपूरच्या पठारावरील खनिज स्रोतांची चर्चा करा. स्पेशल आता पाठीमागचा जो क्वेश्चन होता, पाठीमागच्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला ओव्हरऑल जगातल्या सगळ्या पठारांबद्दल विचारलं, ठीक आहे, तिथं तुम्ही लिहिलं. आता इथं तुम्हाला काय म्हटलंय की जे छोटा नागपूरचं पठार आहे त्याच्यामध्ये जे काही सोर्स मिळत आहेत खनिजांचे ते तुम्हाला इथे सांगा, चर्चा करा म्हटलंय, ठीक आहे, ओके. तर हा झाला तुमच्या क्वेश्चनचा पार्ट पहिला. या विकासामध्ये कोणते भूवैज्ञानिक आणि ऐतिहासिक घटक महत्वाचे आहेत असं तुम्हाला विचारलंय 250 शब्दामध्ये. कोणते भूवैज्ञानिक आणि ऐतिहासिक घटक महत्वाचे आहेत. ओके, दोन पार्ट झाले क्वेश्चनचे. आता क्वेश्चन आहे छोट्या नागपूरच्या पठाराबद्दल, त्याच्यामुळे तुमचा दृष्टिकोन कसा असला पाहिजे, छोटा नागपूर पठार हे भारतातील खनिज केंद्रस्थान असं सूचित करून तुम्हाला उत्तर सुरुवात करायची, बरोबर. छोटा नागपूर पठारावरील खनिज संसाधन तळ हायलाइट करायचं आहे तुम्हाला, बरोबर. मेटलर्जिक आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रांना आकार देण्यामध्ये या छोट्या नागपूरच्या पठारावरील खनिज स्रोतांची काय भूमिका आहे, कारण विकासामध्ये म्हटलंय तुम्हाला, ते पण तुम्हाला इथं लिहायचं आहे, ओके. त्याच्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, खनिज विपुलतेमागील वैज्ञानिक आणि ऐतिहासिक घटक पण सांगायचे आणि मग फायनली तुम्हाला योग्य निष्कर्ष काढून तुमचं उत्तर इथं संपवायचं आहे, ओके, क्लिअर. तर हा साधा सोपा क्वेश्चन आहे, म्हणजे छोटा नागपूरच्या पठाराबद्दल आपण वाचलेलं असतं. फक्त इथे नवीन काय आहे की जे खनिज सोर्स आहेत ना, तर ते विकासामध्ये कसं कॉन्ट्रीब्यूट करतात, बरोबर. भूवैज्ञानिक आणि ऐतिहासिक घटक जे आहेत ना त्याच्याबद्दल आपल्याला एकदा लिहायचं आहे. ओके, चला बघा, इंट्रोमध्ये तुम्ही लिहू शकता छोटा नागपूरचं पठार, ज्याला भारताचं खनिज केंद्रस्थान असं संबोधलं जातं. तिथं कोणकोणती खनिजे मिळतात? लोह खनिज, कोळसा, अभ्रक आणि बॉक्साईट यासारख्या विविध खनिज संसाधनांसाठी छोटा नागपूरचं पठार जे आहे ना ते समृद्ध आहे. ठीक आहे, ओके. हे तुम्ही इंट्रोडक्शनमध्ये लिहिलं पाहिजे, कारण क्वेश्चन आपला त्याच्याबद्दलच आहे. मग ही जी संसाधनं आहेत ना, या संसाधनांच्या आधाराने भारतातील धातू आणि उत्पादक क्षेत्राला आकार देण्यामध्ये या प्रदेशाचा खूप मोठा रोल आहे. म्हणजे औद्योगिक केंद्र म्हणून स्थापन करण्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण भूमिका आहे आणि तेच आपल्याला आन्सर रायटिंगमध्ये लिहायचं आहे, बरोबर. हे झालं आपलं इंट्रो. त्याच्यानंतर जो मेन बॉडी पार्ट येतो क्वेश्चन आन्सरचा, तर इथं तुम्हाला छोटा नागपूर पठाराचा खनिज स्रोत लिहायचा आहे, जसं की लोह खनिज आहे, बरोबर. एक नंबरला तुम्ही काय लिहिणार, सॉरी, लोह खनिज. ओके, आता ते तुम्हाला हे जे दिले ना, नोआमुंडी असेल, गुवा झारखंड असेल आणि लगतचा भाग, तर यांचा उल्लेख करावा लागेल. नोआमुंडी, गोवा यांचा उल्लेख तुम्हाला करावा लागेल. ठीक आहे, ओके. उच्च दर्जाचं हेमेटाईट धातू स्टील उत्पादनाला समर्थन देतं. त्याच्यानंतर दुसरं आहे कोळसा. इथे तुम्हाला दामोदर व्हॅली क्षेत्राचा उल्लेख करावा लागेल, जसं की झारिया, बोकारो, राणीगंज, याला मार्क्स असतात, लक्षात घ्या. ओके, हे भारतातील औष्णिक ऊर्जा आणि पोलाद उद्योगांचा कणा आहे. त्याच्यानंतर आहे मिका, कोडरमा आणि गिरिडीह येथे आढळतात, बरोबर. हे तुम्हाला लिहायचं आहे, ज्याच्यामुळे भारताला जागतिक स्तरावरती अभ्रकाचे सर्वात मोठे उत्पादक बनवतं. लक्षात आलं? इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक उद्योगांमध्ये वापरलं जातं. बॉक्साईट आणि तांबे आहे. ओके, तर रांची आणि गुमला जिल्ह्यातील विपुल साठे ॲल्युमिनियम आणि तांबे उत्पादनामध्ये योगदान देतात. ओके, त्याच्यानंतर चौथा आहे युरेनियम. तर इथं जादूगोडा येथील युरेनियम भारताच्या कशाला इंधन देतं? अणुऊर्जा कार्यक्रमाला. तर सांगण्याचा उद्देश काय आहे, हे जे सगळं कंटेंट आहे तुम्ही geography through maps India Siddhartha सरांचं पुस्तक काढा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं मिळून जाईल. लक्षात आलं? आणि हे जर तुम्ही न लिहिता बिनाकामाचा जर फाफट पसारा लिहिला तर मार्क्स मिळत नाहीत. ओके, तर ही नावं तिथं आली पाहिजेत आणि ह्याच्यासाठी आपल्याला मॅपचा पण अभ्यास करावा लागतो. लक्षात आलं? क्लिअर? तर हा झाला क्वेश्चनचा आपला पार्ट. इथं तुम्हाला छोटा नागपूर बेल्ट जो आहे ना तो दिलेला आहे, हा वाला रिजन बघा रेड कलरचा. त्याच्यात तुम्हाला मिडलँड बेल्ट दिलेला आहे, इथे तुम्हाला साउथर्न बेल्ट दिलेला आहे, इथं वेस्टर्न आहे, येस वेस्टर्न आहे, डब्ल्यू इथं एक मिनिट थांबा, ओके. तर मेन जो आहे तो छोटा नागपूर प्लॅटो तुम्ही बघा, इथं जी काही खनिजे मिळतात ते तुम्ही बघा, कोल आहे, मिका आहे, ओके, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मॅप पण काढू शकता. आणि हे जे मॅप आहेत ना, हे मॅप तुम्हाला आपल्या जे रेफरन्स बुक आहेत, geography through maps India, geography through maps world, India the physical aspects असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं कंटेंट मिळून जाते. ठीक आहे, पण मॅप तुम्हाला तिथं काढता म्हणजे कोणत्या क्वेश्चनला मॅपची गरज आहे हे तुम्हाला तिथं कळलं पाहिजे. लक्षात आलं? नेक्स्ट बघा, मेटलर्जिकल आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रांना आकार देण्यामध्ये भूमिका, आपल्याला हे विचारले क्वेश्चनमध्ये. तर याच्यामध्ये तुम्ही पोलाद उद्योगाबद्दल लिहू शकता की लोह खनिज आणि कोळशाच्या साठ्याच्या सानिध्यात मोठ्या स्टील प्लांटची स्थापना झाली. ठीक आहे, ओके. उदाहरणं द्यावी लागतात नेहमी, ही लक्षात ठेवा, याला IMP करा, IMP. जमशेदपूरमधील टाटा स्टील, बोकारो आणि राऊरकेला येथील स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया सेलचा प्लांट असेल, हे तुम्ही लिहा. त्याच्यानंतर ॲल्युमिनियम उत्पादन आहे, तर बॉक्साईट ठेवींनी हिंदाल्को वगैरे जे उद्योग आहेत त्यांना आधार दिला, ज्याच्यामुळं भारताच्या ॲल्युमिनियम क्षेत्राला चालना मिळाली. ओके, त्याच्यानंतर औष्णिक ऊर्जा निर्मिती आहे, तर इथला जो कोळसा आहे या प्रदेशातील ऊर्जा औष्णिक प्रकल्पामध्ये जाते, बरोबर, आणि औद्योगिक ऊर्जेच्या मागणीला समर्थन देतो. उदाहरण दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन DVC म्हणतो आपण याला, वीज सुविधा. ओके, रोजगार निर्मिती आणि शहरीकरण, जसं की खनिज आधारित जे उद्योग आहेत जमशेदपूर, बोकारो, धनबाद यांसारख्या शहरांमध्ये शहरीकरण उत्प्रेरित केलेलं आहे. लक्षात आलं? तर हे आपल्याला इथं आन्सर रायटिंगमध्ये लिहावं लागतं. जेवढ्या जेवढ्या शहरांचा वगैरे उल्लेख येतोय तर सिद्धार्थ सरांचं पुस्तक घ्या, तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. त्याच्यानंतर क्वेश्चनमध्ये आपल्याला दिलेलं आहे की खनिज विपुलतेमागे भूवैज्ञानिक आणि ऐतिहासिक घटक सांगा. ठीक आहे, याच्यामध्ये जर भूवैज्ञानिक घटक तुम्ही बघितले तर मजबूत पाया, बरोबर, ह्याचा जो पाया आहे ना प्राचीन स्फटिकासारख्या खडकांनी बनलेला आहे, ज्याच्यामध्ये आर्कियन म्हणजे आपण जे आर्कियन वगैरे खडक प्रणाली बघतो ना, मेटामॉर्फिक फॉर्मेशन्स असेल, ग्रॅनाइट असेल, स्फटिकासारखे बेसमेंट कॉम्प्लेक्स असतील, हे सगळे समाविष्ट आहेत. याच्यामुळे काय झालेलं आहे, खनिज संपत्तीसाठी हे एक आदर्श फ्रेमवर्क प्रदान करतं. ओके, आणि भूवैज्ञानिक घटक बघितले, संरचनात्मक वैशिष्ट्ये जर तुम्ही बघितली तर पठाराची जी भूगर्भीय रचना आहे, फ्रॅक्चर झोन आहे, फॉल्ट लाईन आहे, फोल्डिंग आहे, मेटामॉर्फिक प्रक्रियांद्वारे चिन्हांकित आहे, बरोबर. याच्यामुळे काय होतं, खनिज ठेवींचं केंद्रीकरण आणि जतन करण्यामध्ये त्यांची भूमिका खूप मोठी आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ही संरचनात्मक वैशिष्ट्ये खडकांच्या निर्मितीमध्ये विविध खनिजे अंतर्भूत करण्यासाठी एक जी आदर्श परिस्थिती आहे ती निर्माण करतात, जी सगळीकडेच नसते. लक्षात आलं? तर कोणताही क्वेश्चन, जसं की छोटा नागपूरचा पठार क्वेश्चन आपल्याला खूप सोपा वाटतो, पण त्या क्वेश्चनसाठी जे काही लागणार आहे ते तुम्हाला परफेक्ट पुस्तकामध्ये मिळालं पाहिजे. Okay, clear? Next बघा, ऐतिहासिक घटक. ऐतिहासिक घटकामध्ये वसाहती विकास जर तुम्ही बघितला तर औद्योगिक क्रांती दरम्यान कोळसा आणि लोह खनिजांच्या ब्रिटिशांच्या शोषणाने औद्योगिकीकरणाचा पाया घातला, बरोबर. स्वातंत्र्योत्तर औद्योगिकीकरण जर तुम्ही बघितलं तर पंचवार्षिक योजना आठवा तुम्ही, पठारावरील संसाधनांचा फायदा घेऊन अवजड उद्योग, पहिली योजना, दुसरी योजना, तिसरी योजना, पायाभूत सुविधांचा विकास, रेल्वे आणि पॉवर प्लांटमुळे काय झालेला आहे, संसाधनांचा वापर सुलभ झालेला आहे. ठीक आहे. आणि याच्यावर तुम्ही निष्कर्ष काय लिहिला की छोटा नागपूर पठार त्याच्या विपुल खनिज संसाधनांसह भारताच्या धातू आणि उत्पादन विकासाचा आधारस्तंभ आहे. गोंडवाना कोळसा क्षेत्रासारखी भूवैज्ञानिक वैशिष्ट्ये आणि टाटा स्टीलच्या स्थापनेसारख्या ऐतिहासिक उपक्रमांनी या प्रदेशाचे औद्योगिक केंद्रामध्ये रूपांतर केलेले आहे. तरी सुद्धा दीर्घकालीन फायद्यांची खात्री करण्यासाठी शाश्वत शोषण आणि न्याय्य संसाधनांची वाटणी इथं महत्वाची आहे, असं बॅलन्स निष्कर्ष तुम्ही इथं देऊ शकता. तर असं कंटेंट मिळण्यासाठी स्टँडर्ड बुक्स वापरणं खूप जास्त गरजेचं असतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. एकच मिनिट थांबा. चला नेक्स्ट क्वेश्चन या. बघा क्वेश्चन काय आहे, किनारपट्टीची धूप आणि निक्षेपणाची प्रक्रिया भू स्वरूपांचा एक विशिष्ट संच तयार करते, चर्चा करा. बघा क्वेश्चन विचारलाय, किनारपट्टीची धूप आणि निक्षेपणाची प्रक्रिया भूस्वरूपांचा एक विशिष्ट संच तयार करते, चर्चा करा. 150 शब्द. ठीक आहे, ओके. इथं तुम्हाला याला 1 नंबर द्या, याला 2 नंबर द्या. दृष्टिकोनामध्ये किनारी धूप आणि निक्षेप परिभाषित करावा लागेल तुम्हाला परिचयामध्ये. तटीय धूप आणि निक्षेपावर परिणाम करणारे घटक तुम्हाला सांगावे लागतील. किनारपट्टीच्या धुपाने तयार केलेल्या भूस्वरूपांचा शोध आपल्याला घ्यावा लागेल आणि किनाऱ्यावरील निक्षेपाने तयार केलेले भूरूप हायलाइट करावे लागतील आणि मग निष्कर्ष काढावा लागेल. प्रिलियमला सुद्धा इथून बरेच क्वेश्चन विचारले जात होते.
पण इथं तुम्हाला प्रॉपर उत्तर लिहायची. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया आपण. आता इथं परिचयामध्ये काय लिहायचं आहे आपल्याला? तटीय प्रक्रिया, धूप आणि निक्षेपणाबद्दल क्वेश्चन आहे. तर याच्यासह गतिमान शक्ती आहे जी विविध भूरूपे तयार करून किनारपट्टीला आकार देतात. लाटा, भरती ओहोटी आणि प्रवाहांमुळे होणारी धूप जी आहे ती सामग्री काढून टाकते. जेव्हा पाण्याद्वारे वाहून नेलेला गाळ खाली ठेवला जातो तेव्हा काय होतो, खाली जातो तेव्हा उपसा होतो, बरोबर. म्हणजे एकत्रितपणे तुम्ही जर बघितलं तर या प्रक्रिया भूगर्भशास्त्र, हवामान आणि मानवी क्रियाकलापांवर प्रभाव पाडणारे भिन्न किनारपट्टी लँडस्केप तयार करतात. ओके, हे तुम्ही इंट्रोमध्ये लिहू शकता, याच्यापेक्षा जास्त काही लिहायची गरज नाही. ओके, इथे तुम्हाला factors influencing coastal erosion and deposition याच्यामध्ये बघा तुम्हाला काय काय दिलेलं आहे. जिओलॉजी, बरोबर, erosion rates based on the hardness or softness of rock types. तर जिओलॉजी आहे, टायडल रेंज आहे, बरोबर, त्याच्यानंतर वेव्ह एनर्जी आहे, ह्युमन ॲक्टिव्हिटी पण आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही डायग्राम काढली एखादी छोटीशी तर तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळतात, लक्षात घ्या, खूप चांगले मार्क्स मिळतात. पण याच्यासाठी प्रॅक्टिस खूप गरजेची आहे. तुम्ही असे बॉक्स वगैरे बनवून मराठीमध्ये लिहू शकता. ठीक आहे, ओके. म्हणजे पुढचा क्वेश्चन उत्तर चेक करायच्या आधीच आन्सर रायटिंगचे मार्क मिळून जातात. तर किनारपट्टीच्या धुपामुळे निर्माण झालेले भूस्वरूप, कोणकोणती भूस्वरूप तयार होतात ते तुम्हाला लिहायचं आहे. तर धूप, आपल्याला धुपीचे प्रकार विचारले ते आठवते का बघा, चादर धूप वगैरे प्रिलिमला विचारलं होतं. तर धूप जी आहे ना ती धूप प्रामुख्याने खडबडीत आणि नाट्यमय भूस्वरूप तयार करते. ठीक आहे, धूप जी आहे ना ती खडबडीत आणि नाट्यमय भूस्वरूप तयार करते. क्लिफ्स आणि वेवकट प्लॅटफॉर्म, आता याच्या डायग्राम काढायची काही गरज नाहीये बरं का. जर तुम्ही ऑप्शनमध्ये लिहित असाल तर तुम्हाला डायग्रामला थोडासा प्रेफरन्स द्यावा लागेल, पण GS मध्ये तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की कुठं डायग्राम काढायचे. ओके, तर इथं लाटा ज्या असतात ना किनारी खडकाच्या पायथ्याशी क्षीण होतात, ज्याच्यामुळे खडकाळ खडक तयार होतात, बरोबर. वारंवार होणारी धूप चट्टानांच्या पायथ्याशी एक सलग प्लॅटफॉर्म तयार करते, ज्याला वेवकट प्लॅटफॉर्म म्हणून ओळखलं जातं. उदाहरणार्थ बघा, उदाहरणं लिहा, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, जगातली कुठलीही लिहा. Cliffs of Dover England, marks मिळतात, खूप चांगले मार्क्स मिळतात. ओके, त्याच्यानंतर आहे सागरी कमानी आणि समुद्राचे स्टॅक. बघा, सतत लहरी क्रियेमुळे हेडलँड्समध्ये गुहा तयार होतात, ज्यानंतर कमानीमध्ये विकसित होतात. हे पुस्तकामध्ये दाखवली इमेजेस. जेव्हा कमान कोसळते तेव्हा खडकाचे विलग स्तंभ जोडते, ज्याला सी स्टॅक म्हटलं जातं. उदाहरणार्थ 12 प्रेषित ऑस्ट्रेलिया. ओके, हे तुम्ही इथं लिहू शकता. ठीक आहे, एक्झाम्पल नेहमी लिहा. खाडी मऊ खडक कठीण खडकापेक्षा वेगानं क्षीण होतं, ज्याच्यामुळं खाडी तयार होते. लुलवर्थ को UK, भारतामध्ये पण तुम्ही एक्झाम्पल लिहू शकता. ब्लो होल्स आहेत, लाटा पाण्याला भेगा पाडतात, बरोबर, वरचा दाब निर्माण करतात, ज्याच्यामुळे उभ्या शाफ्ट किंवा ब्लो होल्स तयार होतात. उदाहरणार्थ कियामा ब्लो होल्स ऑस्ट्रेलिया. त्याच्यानंतर आहे कोस्टल डिपॉझिशनद्वारे तयार केलेले भूस्वरूप. बघा इथे डिपॉझिशन सौम्य अधिक स्थिर भूस्वरूप बनवतं, लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये पण तुम्ही एक्झाम्पल लिहिले तर बेस्टच आहे. समुद्र किनारे, किनाऱ्यावरती वाळू, खडे आणि गाळ साचून तयार होतात. सँडबार आहे, बॅरियर बेटे तुम्ही लिहू शकता. लहरी क्रियेमुळे काय होतं, सँडबार ऑफशोअर बनतात आणि बॅरियर बेटे मोठी लांबलचक वैशिष्ट्ये आहेत, हे तुम्ही लिहू शकता. लहरी ऊर्जेपासून किनारपट्टीचे संरक्षण करतात. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला इथं डेल्टा, हे थोडंसं मिस करा, हे चुकीचं झालेलं आहे, टायपिंग मिस्टेक आहे. तर हे तुम्ही डेल्टाबद्दल लिहू शकता. नदीच्या मुखावर निक्षेपीय वैशिष्ट्ये तयार होतात, जिथं नद्यांनी वाहून नेलेला जो गाळ आहे तो संथ गतीने चालणाऱ्या जलसागरांना भेटतो, म्हणून तिथं आपल्याला सुंदरबन डेल्टाचं तुम्ही एक्झाम्पल देऊ शकता. आणि फायनली तुम्ही निष्कर्ष काय द्याल की किनाऱ्यावरील धूप आणि निक्षेपणाच्या परस्पर संबंध जो संवाद येतो ना, म्हणजे याच्यामध्ये तर परिणाम जो आहे तो चट्टान आणि कमानीपासून समुद्र किनारे आणि डेल्टापर्यंतच्या भूस्वरूपाचा एक विशिष्ट संच बनवतो. आणि ही जी प्रक्रिया आहे, या प्रक्रिया किनारपट्टीला गतिमान स्वरूप, सॉरी, किनारपट्टीचं जे गतिमान स्वरूप आहे ते समजून घेण्यासाठी हवामान बदल, समुद्राच्या पातळीमध्ये वाढ यांच्यासारख्या आव्हानांना तोंड देत शाश्वत किनारपट्टी व्यवस्थापनासाठी जी गरज आहे ती समजून घेण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तर हे सगळं तुम्हाला इथं लिहावं लागतं. एक्झाम्पलचा मी तुम्हाला वारंवार उल्लेख करते की एक्झाम्पल तुम्हाला लिहावे लागतील, त्याच्याशिवाय मार्क्स मिळत नाही. जस्ट एक मिनिट थांबा. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन आपण घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोरिओलिस बल केवळ निर्मितीच नव्हे तर उष्णकटिबंधीय चक्रीवादळांचं वर्तन. म्हणजे कोरिओलिस बल फक्त उष्णकटिबंधीय चक्रीवादळांना निर्माणच करत नाही, तर त्या चक्रीवादळांचं वर्तन आणि वैशिष्ट्य सुद्धा निर्धारित करण्यामध्ये मूलभूत भूमिका बजावते. कशी बजावते ते चर्चा करा असं तुम्हाला म्हटलंय, बरोबर. कोरिओलिस बल आपण वाचतो, इव्हन प्रिलिमला सुद्धा आपण हा पाठ केलेला असतो. ठीक आहे, ओके. याच्यामध्ये जर तुम्ही दृष्टिकोन बघितला तर क्वेश्चन कशाबद्दल आहे? कोरिओलिस फोर्स बद्दल आहे. तर तिथं तुम्हाला आधी कोरिओलिस फोर्स बद्दल सांगावं लागेल, बरोबर. त्याच्यानंतर कशावरती विचारले? उष्णकटिबंधीय चक्रीवादळाची वर्तणूक आणि वैशिष्ट्ये निश्चित करण्यामध्ये कोरिओलिस फोर्सची भूमिका तुम्हाला सांगावी लागेल आणि मग निष्कर्ष काढावा लागेल. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर असा हा साधा सिंपल क्वेश्चन आहे जो तुम्हाला 250 शब्दामध्ये विचारलाय. तर इथं तुम्ही लिहू शकता की कोरिओलिस बल ही पृथ्वीच्या परिभ्रमणातून, खूप महत्वाचा शब्द आहे, एक शक्ती आहे ज्याच्यामुळे हवा किंवा पाण्याच्या प्रवाहासारख्या हलत्या वस्तूंना उत्तर गोलार्धामध्ये उजवीकडे, दक्षिण गोलार्धामध्ये डावीकडे विक्षेपित केलं जातं. ठीक आहे, ओके, एवढंच लिहायचं आहे. आणि क्वेश्चन कशाबद्दल आहे? उष्णकटिबंधीय चक्रीवादळ. म्हणजे कोरिओलिस बलाचा संबंध उष्णकटिबंधीय चक्रीवादळाशी कसा आहे असा क्वेश्चन आहे. मग इंट्रोमध्ये तुम्हाला दोन्ही बद्दल लिहावं लागेल की उष्णकटिबंधीय चक्रीवादळांसारख्या हवामान प्रणालीच्या हालचालीवर कोरिओलिस बलाचा प्रभाव पडतो. मोठ्या प्रमाणावर वातावरणीय आणि महासागरी अभिसरण पद्धतींना आकार देण्यासाठी हे महत्वपूर्ण आहे. ठीक आहे, ओके. जो बॉडी पार्ट आहे क्वेश्चनचा, जस्ट एक मिनिट थांबा, चला बघा. तर उष्णकटिबंधीय चक्रीवादळांची जी वर्तणूक आहे ना, बॉडी पार्ट मध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे? जस्ट एक मिनिट थांबा. बघा, बॉडी पार्ट मध्ये आपल्याला लिहायचं आहे उष्णकटिबंधीय चक्रीवादळांची वर्तणूक आणि वैशिष्ट्ये निश्चित करण्यामध्ये कोरिओलिस फोर्सची भूमिका कशी आहे. तर इथं पहिला मुद्दा तुम्ही लिहाल चक्रीवादळ निर्मितीमध्ये भूमिका. ओके, तर याच्यामध्ये सुरुवात होते रोटेशनची सुरुवात की कोरिओलिस बल जे आहे ना ते चक्रीवादळ तयार होण्यासाठी आवश्यक अशी स्पिन प्रदान करतं. त्याच्याशिवाय कमी दाबाच्या क्षेत्राभोवती अभिसरण करणारे वारे सरळ मध्यभागी वाहते, ज्याच्यामुळे फिरत्या वादळ प्रणालीच्या विकासाला प्रतिबंध होईल. हे तुम्ही तिथे लिहू शकता. खूप छोटे छोटे पॉइंट्स आहेत जे तुम्ही इझिली लिहू शकता. त्याच्यानंतर उदाहरण तुम्ही देऊ शकता की विषुववृत्ताजवळ उष्णकटिबंधीय चक्रीवादळ तयार होत नाहीत. का होत नाहीत? कारण कोरिओलिस बल तिथं नगण्य आहे, कारण चक्रीवादळ तयार होण्यास पुरेशी शक्ती तिथं नसते. ओके, हे तुम्ही लिहा. किंवा चक्रीवादळाची रचना परिभ्रमण लिहा की वाऱ्यांचं विक्षेपण कसं होतं. कोरिओलिस इफेक्ट कमी दाबाच्या केंद्राभोवती वाऱ्यांना विचलित करतो, ज्याच्यामुळं उत्तर गोलार्धामध्ये घड्याळाच्या उलट दिशेमध्ये, दक्षिण गोलार्धामध्ये घड्याळाच्या दिशेने. इथं दिले तुम्हाला प्रेशर दिलेला आहे, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज दिलेला आहे. लक्षात आलं? तुम्ही डायरेक्शन फक्त बघून घ्या. तर अशा पद्धतीनं तुम्ही छोट्याशा डायग्राम काढून इथं मार्क्स मिळवू शकता. ओके, त्याच्यानंतर बघा चक्रीवादळाची तीव्रता आणि वाऱ्याच्या वेगावर परिणाम. आता इथं जर आपण बघितलं तर वाऱ्याच्या अभिसरणाचा वेग आहे. बघा, चक्रीवादळाच्या केंद्राभोवती फिरणारा प्रवाह टिकून उच्च वाऱ्याचा वेग राखणाऱ्या कोरिओलिस बल मदत करतं, ऊर्जा संतुलनावरती प्रभाव पाडतं. हे तुम्हाला लिहायचं आहे की कोरिओलिस इफेक्ट जो असतो ना तो केंद्राभिमुख शक्तीला संतुलित करण्यास मदत करतो. आता हे सगळं तुम्हाला कधी समजेल, जेव्हा तुम्ही रेफरन्स बुक घ्याल, रेफरन्स बुकमध्ये तुम्ही कोरिओलिस बल प्रॉपर वाचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. ओके, त्याच्यानंतर चक्रीवादळाच्या विघटनावर प्रभाव. तर इथं उष्णकटिबंधीय संक्रमण म्हणजे जसं जसं चक्रीवादळ उच्च अक्षांशाकडे जातात तर कोरिओलिस बल वाढतो, त्याच्यामुळे चक्रीवादळ एक्स्ट्रा ट्रॉपिकल प्रणालीमध्ये संक्रमत होते. हे तुम्हाला लिहायचं आहे. याच्यामुळे काय होतं बघा, चक्रीवादळे नष्ट होतात किंवा त्यांची विशिष्ट उष्णकटिबंधीय वैशिष्ट्ये गमावली जातात. तर असे मुद्दे इझिली आपण इथे लिहू शकतो, पण कधी जेव्हा आपल्याकडे प्रॉपर कंटेंट असेल तर. आणि मग निष्कर्ष तुम्ही लिहा की कोरिओलिस बल हे उष्णकटिबंधीय चक्रीवादळांच्या निर्मिती, वर्तन आणि प्रक्षेपणासाठी निर्णायक आहे. ते प्रारंभापासून नष्ट होण्यापर्यंत प्रभावित करतं. म्हणून इथं या चक्रीवादळांचं जीवनचक्र आणि वैशिष्ट्यांना आकार मिळतो. तर अशा प्रकारे <coughs> स्टँडर्ड बुक्सचा वापर करून तुम्ही तुमच्या अँसर रायटिंगला जर सुरुवात केली तर खूप चांगले मार्क्स मिळतात. कंटेंट मराठीमध्ये एकत्र मिळणं फार गरजेचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही आपली पुस्तकं नक्की वापरा. पुस्तक मागवण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती जाऊ शकता. पब्लिकेशनचा नंबर पण दिलेला आहे. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.